प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीनं Pune जिल्ह्यात ग्रामीण भागात राहणाऱ्या अपंगांच्या विविध मागण्यांसाठी Pune जिल्हा परिषद कार्यालयासमोर धर्मेंद्र सातव यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांनी हलगीनाद आंदोलन केलं आहे. Pune जिल्ह्यातील बहुतांश ग्रामपंचायत पाच टक्के दिव्यांग निधी दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर खर्च पूर्ण खर्च करत नाही. पाच टक्क्यामधला अर्धा म्हणजे अडीच टक्के निधी हा दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर खर्च केला जातो आणि अर्धा निधी अडीच टक्के हा सार्वजनिक कामावर खर्च केला जातो. त्यामुळे जिल्ह्यातील दिव्यांगांच्या मनात असंतोष निर्माण झालेला होता. दुसरी मागणी म्हणजे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीनं पाच टक्के दिव्यांग निधी हा संपूर्ण दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर खर्च करावा. जिल्हा परिषद वतीनं दिला जाणारा पाचशे रुपये निर्वाह भत्ता तीन महिने झाले तरी दिव्यांगांच्या खात्यावर जमा झाला नाही. तीन महिन्याचा निर्वाह भत्ता दिव्यांगाच्या खात्यावर जमा करावा अशी देखील मागणी करण्यात आली आहे. पाच टक्के दिव्यांग निधी पूर्ण खर्च न करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी हालगीनाद आंदोलन करण्यात आले. जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजयसिंह नलावडे यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. या आंदोलनात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्र सातव, Pune जिल्हा अध्यक्ष शरद जाधव, जिल्हा महिला अध्यक्षा अनिता कदम, जिल्हा कार्याध्यक्ष सुप्रिया लोखंडे, इंदापूर तालुका अध्यक्ष आनंदराव गायकवाड, दौंड तालुका अध्यक्ष सुभाष दिवेकर, पुरंदर तालुका अध्यक्ष फिरोज पठाण, संपर्क प्रमुख काशीनाथ जगताप, खेड तालुका अध्यक्ष जीवन टोपे, बारामती तालुका अध्यक्ष मृत्युंजय सावंत, जिल्हा संघटक सुनील शिंदे, हरिभाऊ जाधव, शिरूर तालुका अध्यक्ष कुंडलिक वायकुळे, हनुमंत नेटके, सुरेश जगताप, दिलीप भोसले, अनिल मेमाणे, दादा ढमे, अनिल फरगडे, दिव्या ढमे, रेश्मा उज्ज्वला गाडेकर, महिला उपाध्यक्ष अशोक बोरकर, विजय काटे यांच्यासह इंदापूर, बारामती, दौंड, शिरूर, खेड, आंबेगाव, हवेली तालुक्यातील दिव्यांग बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.
अपंग क्रांती आंदोलन संघटना दौंड तालुका अध्यक्ष. येथे आज वरिष्ठांचे आहे वरिष्ठ आमचे धर्मेंद्रजी सातव, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शरद जाधव, Pune जिल्हा अध्यक्ष, अनिता कदम महिला अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली जे आंदोलन ठेवलं होतं त्याला दौंड ता दौंड तालुक्यात आम्ही बरेच जण येथे त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलो. सगळ्या मा व्यवस्थित मागण्या मान्य व्हाव्यात ही अपेक्षा आहे.
संघटनेच्या वतीने Pune जिल्हा परिषदेवर आज हलगीनाद आंदोलन करण्यात आलेलं आहे. हलगीनाद आंदोलन करण्याचा उद्देशच हा आहे की जे शासन निर्णय त्याची पूर्ण अंमलबजावणी हे प्रशासन करत नसल्यामुळे ह्या झोपी गेलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज हलगी बाजून आम्ही इथे यांना जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जिल्हा परिषद दिव्यांगांना दर महिन्याला पाचशे रुपये निर्वाह भत्ता देतं, परंतु हा निर्वाह भत्ता चार चार महिन्यानंतर दिव्यांगांच्या खात्यावर जमा होतो. तोपर्यंत दिव्यांगांना खूपच अडचणीला सामोरं जावं लागतं. जर ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना जर त्यांचा प पगार पगार हा जर महिन्याला जर त्यांच्या खात्यावर जमा होत असेल तर पाचशे निर्वाह पाचशे रुपये निर्वाह भत्ता हा तुटपुंजी रक्कम ही दर महिन्याला दिव्यांगांच्या खात्यावर जमा करावी हीच आमची मागणी आहे. आणि त्यानंतर Pune जिल्ह्यामध्ये जे भूमिहीन बेघर दिव्यांग राहतात की त्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही आहे, अशा दिव्यांगांना सरकारी गायरान जागेमधून एक गुंठा जागा मिळावी यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना प्रत्येक ग्रामपंचायती पंचायतीने नगरसेवकाच्या सॉरी ग्रामसेवकाच्या माध्यमातून त्या तेथील स्थानिक दिव्यांगांना शिफारसपत्र द्यावं, ना हरकत ठराव द्यावा, जेणेकरून जिल्हाधिकारी त्यांचा घरकुलाचा प्रश्न लवकर मंजूर करील. त्यानंतर पाच टक्के दिव्यांग निधी या Pune जिल्ह्यातील बहुतांश ग्रामसेवक बिडो हे चुकीच्या पद्धतीने पंचवीस जूनचा शासन निर्णयाचा गैरअर्थ काढत आहे. पाच टक्के निधी हा त्या जी आरमध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की पाच टक्के निधी हा दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभासाठी खर्च करणं गरजेचं आहे. असं असताना सुद्धा हे लोक ग्रामसेवक पाच टक्के निधीमधील अडीच टक्के निधी हा दिव्यांगांच्या वैयक्तिक लाभावर आणि अडीच टक्के निधी त्यांच्या मनमानी पद्धतीने सार्वजनिक कारण दाखवून अडीच टक्के निधी त्यावर खर्च करतात. त्यामुळे दिव्यांगावर अडीच टक्के निधीचा लाभ कमी मिळाल्यामुळं त्या दिव्यांगावर मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. त्यामुळं आज आम्ही हे आंदोलन इथं करत असताना ॲडिशनल सी ओ साहेब इथं आले असताना त्यांनी सुद्धा चुकीचा दाखला देण्याचा प्र प्रयत्न केला. आमचे नेते आमदार बच्चूभाऊ कडू यांच्याशी त्यांना फोनवर संपर्क साधून दिला आणि बच्चूभाऊंनी त्यांना त्यांचं स समाधान होईल अशा पद्धतीने शासन निर्णय समजून सांगितला आणि त्यानंतर इथील ॲडिशनल सी ओ यांनी मान्य केलेलं आहे की जो पाच टक्के ग्रामपंचायतीचा दिव्यांगांचा निधी आहे तो पूर्ण दिव्यांगाच्या वैयक्तिक लाभावर खर्च करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवकांना दिला जाईल.
आज आम्ही प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने आज आम्ही ग्रामसेवक आणि बी डी ओ साहेब पाच टक्के निधी थेट अपंगाच्या खात्यात जमा करीत नव्हते, अडीच टक्केच खा निधी खर्च करत होते आणि अडीच टक्के दुसरीकडे कुठेतरी त्यांच्या त्यांच्या मनमानी कारभारामुळे ते पुढे पण खर्च करत होते. त्यासाठी आमची प्रमुख मागणी होती की पाच टक्के निधी आमच्या अपंगांच्या खात्यामध्ये सगळं पाच टक्के पाच टक्के खर्च झाला पाहिजे, त्यासाठी आमची प्रमुख मागणी होती. आणि साहेबांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं की इथून पुढे तुमचा पाच टक्के निधी तुमच्या सर्वांच्या अपंगाच्या खात्यात जमा केला जाईल आणि जी एस टी बिल न घेता जमा करण्यात येईल, असं त्यांनी आम्हाला पहिलं आश्व आम्हाला पहिलं आता त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. काय घरात आमच्या अपंगांना घरकुल तयार मिळतात शासनाकडून, पण त्याला गायरानात जाग त्यांना घर जागा नसल्यामुळं त्यांना घर बांधायचं पुढं हा मोठा प्रश्न असल्यामुळे साहेबांना आम्ही निवेदन केलं की बाबा तुम्ही गायरानामध्ये जर आमच्या अपंगाला एक गुंठा जागा दिली तर त्यांना आमचा अपंग जा घर बांधून तो व्यवस्थित जगू शकतो. एकतर आमचा आप दिव्यांग बांधव हा वंचित राहिलेला आहे आणि आता इथून पुढे तरी वंचित राहू नये असे आमचे सगळे महाराष्ट्रातून राज्यातून सर्वांची अपेक्षा असल्यामुळे आम्ही आता ते निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी साहेबांनी त्याची मान्यता दिलेली आहे.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.